आषाढी वारीसाठी प्रत्येक दिंडीला रुपये वीस हजार अनुदान, पाच हजार वैद्यकीय कर्मचारी तैनात. कर्जमाफीवर मंत्र्यांमध्ये मतभेद, निधी कमी असल्याचा आणि घोषणाच नसल्याचा दावा. I P L विजयानंतर मैदानात चेंगराचेंगरी, बीसीसीआयने तीन सदस्यीय चौकशी समिती नेमली. हाऊसफुल फाय बॉक्स ऑफिसवर यशस्वी, आतापर्यंत रुपये एकशे बेचाळीस पॉईंट पंचवीस कोटींचा गल्ला. सुरुची फोगाटने नेमबाजीत सलग तिसरे सुवर्ण, ऑलिम्पिकसाठी आशा वाढली. राज्य महिला फुटबॉल लीगमध्ये मॅजिक मेड सॉकर विजेता, स्पर्धेत आठ संघांचा सहभाग. कार्तिक आर्यन श्रीलीला अफेअरच्या अफवा पुन्हा चर्चेत, सोशल मीडियावर वाढदिवसाच्या खास शुभेच्छा. अजित पवार मालेगाव साखर कारखाना निवडणुकीत उतरले, विजयाचा आत्मविश्वास व्यक्त. नीट परीक्षेत चांगले गुण मिळवून देण्याच्या बहाण्याने नव्वद लाखांची फसवणूक, दोघे अटकेत. पंतप्रधान मोदींचा सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया दौरा, जी सेव्हन परिषदेत सहभाग आणि द्विपक्षीय चर्चा.